नमस्ते विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना आपण घटक एक त्यामधील प्रकरण पहिले आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूयात. सर्वप्रथम आपण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे हे पहा. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हाचा विचार करत असताना हे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे आहेत. म्हणजे आपण त्याला इंग्रजी अंक असं सुद्धा म्हणतो. मग किती आहेत आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह? तर तुम्ही लक्षात घेऊ शकता हे एकूण किती आहेत? दहा आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आहेत. किती? दहा एकूण. त्यानंतर देवनागरी संख्याचिन्हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे मराठीतील अंक शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे सुद्धा एकूण किती आहेत? दहाच देवनागरी संख्याचिन्हेसुद्धा आहेत. त्यानंतर आपण पाहूया रोमन संख्याचिन्हे. तर आपल्याला इयत्ता पाचवीचा अभ्यास करत असताना, शिष्यवृत्तीचा अभ्यास करत असताना एक हजारपर्यंत एक हजारपर्यंत संख्या लिहिता आल्या पाहिजेत. किमान एक हजारपर्यंत संख्या लिहिता आल्या पाहिजेत, वाचता आल्या पाहिजेत, समजल्या पाहिजेत. तर त्यासाठी जे संख्याचिन्ह आहे त्याचा जेव्हा आपण कर विचार करतो तेव्हा पहा महत्त्वाची संख्याचिन्ह हे आय, लक्षात घ्या, मी काय आयच म्हटलं आहे मुद्दाम. त्यानंतर त्याच्या पुढील आहे व्ही, त्यानंतर त्याच्या पुढील आहे यक्स, त्यानंतर त्यापेक्षा मोठा आहे एल, त्यानंतर त्यापेक्षा मोठा आहे सी, त्यापेक्षा मोठा आहे डी आणि त्यापेक्षाही मोठा आहे यम. आता या संख्या चिन्हांची काय किंमत आहे? तर पहा, आय म्हणजे एक, लक्षात ठेवा, व्ही म्हणजे पाच, एक्स म्हणजे दहा, एल पन्नास, सी शंभर, डी पाचशे आणि यम म्हणजे एक हजार. आलं लक्षात? पहा, हे लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला बरेच रोमन अंक, रोमन संख्या चांगल्या प्रकारे लिहिता येतील. आता पाहूया लक्षात ठेवण्यासाठी काही नियम, काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. पहा, काय लक्षात ठेवायचं हजारपर्यंत संख्या लिहित असताना? तर पहिलं नंबर एक पहा, I x C he Roman संख्या चिन्हे एका संख्येत जास्तीत जास्त किती वेळा लिहू शकतो आपण? एक कोणतीही संख्या घेतली तर त्यामध्ये जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो. किती वेळा लिहू शकतो? तीन. कोणकोणते? I, x आणि सी. हे जे रोमन संख्या चिन्ह आहे ते एक संख्या कोणतीही लिहित असताना आपण जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो. त्यानंतर आता पहा नंबर दोन, डावीकडे I, x, C ही चिन्हे एकदाच तर उजवीकडे जास्तीत जास्त, नीट लक्षात घ्या, उजवीकडे जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो. किती वेळा? तीन वेळा. डावीकडे किती वेळा? एकदाच, फक्त एकच वेळा. आणि उजवीकडे मात्र किती वेळा? तीन वेळा, कुठलीही संख्या लिहित असताना. त्यानंतर पुढील पहा तीन नंबर, त्यामध्ये काय आहे? रोमन संख्या लेखन पद्धतीत शून्य या संख्येसाठी कोणताही अंक नाही. शून्य या संख्येसाठी आपण वर पण पाहिलं पहा, हां, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हासाठी अंक शून्य आहे, देवनागरी संख्या चिन्हात सुद्धा शून्य आहे, पण रोमन संख्या चिन्हामध्ये आपल्याला शून्यासाठी कुठल्याही संख्या चिन्ह असल्याचं दिसून येणार नाही. म्हणून पाहता रोमन संख्या लेखन कसं केलं जातं. पहा, मी या ठिकाणी तुम्हाला काही संख्या इथं रोमन संख्या लिहून दाखवणार आहे आणि एवढ्या रोमन संख्या जर तुम्हाला लिहिता आल्या तर तुम्ही हजारपर्यंतची कोणतीही संख्या लिहू शकाल. तर पहा, सगळ्यांना माहीत आहे, एकसाठी आपण आय वापरतो, दोनसाठी म्हटलं आपण हे एकापुढे एक जास्तीत जास्त तीन वेळा लिहू शकतो, म्हणजे आयसाठी डबल I. त्यानंतर ती तीनसाठी पहा तीन वेळा आय. आता आपण चारसाठी चार वेळा आय लिहिणारच नाही, तर पाचसाठी आपल्याला संख्या चिन्ह माहीत आहे व्ही. मग डाव्या बाजूला म्हटलं का हे पाच आहे आणि डाव्या बाजूला हे एक, मग पाचमधून एक कमी करावं लागतं म्हणजे चार. इथं पहा पाच आणि उजव्या बाजूला एक वेळा आय लिहिलं म्हणजे एक, पाच आणि एक सहा. त्यानंतर पाच आणि हे दोन, पाच आणि दोन सात. यानंतर पाच आणि तीन काय होणार आहे? आठ. यानंतर पहा नऊ कसं लिहितो आपण, तर आपल्याला माहीत आहे दहा एक्स असं लिहिलं जातं, त्याच्या डावीकडं आय लिहिलं की एक कमी झालं दहामधून आणि म्हणून नऊ, इथं मात्र दहा. आलं लक्षात? एक्स म्हणजे दहा. आता त्यानंतर पहा दहासाठी आपल्याला माहीत आहे एक्स लिहितो म्हणजे हे दहा. त्यानंतर वीससाठी पहा हे दहा आणि दहा वीस. तीससाठी पहा हे दहा, हे दहा आणि हे दहा म्हणजे काय झालं तीस. आता चाळीस मात्र चार वेळा वापरू शकतो का आपण एक्स? नक्कीच नाही वापरू शकत, आहे की नाही? आपल्याला माहीत आहे. मग पन्नाससाठी एल वापरतो, तर डाव्या बाजूला एलच्या एक्स लिहिलं की काय होणार आहे चाळीस, म्हणजे पन्नासमधून दहा कमी केले. आता मात्र पन्नासला तर एल वापरतो आपण. त्यानंतर पन्नास आणि दहा हे पहा उजवीकडं चिन्ह वापरलं की बेरीज होते, हे पन्नास आणि दहा साठ. त्यानंतर पन्नास आणि हे वीस काय झाले मग, हे पन्नास आणि हे वीस सत्तर. त्यानंतर पन्नास आणि हे तीस ऐंशी. त्यानंतर नव्वद कसं लिहिणार आपण, तर पहा हे शंभर आपल्याला माहीत आहे, सी असं लिहितो आहे की नाही शंभर, मग शंभरमधून दहा कमी म्हणजे डाव्या बाजूला एक्स, एक्स सी आणि शंभरसाठी शी. अशा पद्धतीनं आपण हे रोमन संख्या चिन्ह लिहू शकतो. हे पहा दहापर्यंत आपल्याला आल्या पाहिजेत. त्यानंतर पूर्ण दशक संख्या ज्या आहेत दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर यांच्यासाठी संख्या जी रोमन संख्या चिन्ह आहेत ते वापरून लिहिता आलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला माहीत आहे शंभरसाठी काय लिहितो आपण, हे पहा शी, बरोबर. आता दोनशेसाठी एका पुढे एक तीन वेळा लिहू शकतो, म्हणजे आपण सी आणि सी म्हणजे डबल सी म्हणजे दोनशे. तीनशेसाठी तीन वेळा शी लिहावं लागेल आपल्याला, हे तीनशे. चारशेसाठी आता मात्र चार वेळा लिहू शकत नाही आपण हे अक्षर, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, पाचशेसाठी आपल्याला चिन्ह माहीत आहे कोणतं वापरतात, डी, तर त्यापूर्वी सी लिहावं लागेल, सी डी म्हणजे पाचशेमधून शंभर कमी म्हणजे चारशे. पाचशेसाठी तर डी, सहाशेसाठी काय येईल पाचशे डी आणि पुन्हा शंभर म्हणजे सी डी सी. त्यानंतर सातशेसाठी हे पाचशे डी, हे सहाशे एक वेळा आणि हे दोन वेळा म्हणजे सातशे, डी डबल सी सातशे. आठशेसाठी डी आणि तीन वेळा सी. आठशेसाठी डी ट्रिपल सी. त्यानंतर नऊशेसाठी आपल्याला माहिती आहे हजारसाठी आपण काय लिहितो रे? एम, बरोबर. मग हजारमधून शंभर कमी म्हणजे डाव्या बाजूला आपल्याला काय करावं लागेल? C, C M. लक्षात ठेवा, नऊशे म्हणजे सी एम, चीफ मिनिस्टर. त्यानंतर एक हजार, त्याच्यासाठी तर आपल्याला माहीत आहे कोणतं रोमन संख्या, रोमन संख्या चिन्ह वापरलं जातं तर एम. आता पहा, नीट लक्षात घ्या, एक ते दहापर्यंतच्या संख्या, त्यानंतर दशकातल्या दशक दहापासून ते शंभरपर्यंतच्या पूर्ण दशक संख्या आणि शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे आणि हजार ह्या पूर्ण शतक संख्या, शतक, दशक म्हणजे शतक, एक शतक, दोन शतक, ह्या हजारपर्यंतच्या जर शत संख्या तुम्हाला लिहिता आल्या तर आपण कोणतीही हजारपर्यंतची संख्या लिहू शकतो. चला तर पाहूयात आपण आता काही दोन अंकी संख्याचं लेखन आणि तीन अंकी संख्याचं लेखन तुम्ही माझ्याबरोबर करायचं आहे. अगोदर कमेंटला तुमचं आलं पाहिजे उत्तर मी सांगण्यापूर्वी. चला तर पाहूयात. अगोदर आपण दोन अंकी दहा संख्या रोमन अंकात लिहिणार आहेत. सुरुवातीला आहे अकरा, तर आपण दोन, हे पहा, काही जणांना संख्या लिहिता येत नसतील तर विस्तारित रूपात मांडून संख्या लिहिणं फार सोपं जातं. पहा कसं, तर पहा आपण ही अकरा ही संख्या विस्तारित रूपात कशी मांडू शकतो, तर पहा दहा अधिक एक, बरोबर, दहा अधिक एक, आणि हेच रोमन संख्यात कसं मांडू शकतो मग हे दहा आणि ह्या एकसाठी आय, ही झाली अकरा ही संख्या. त्यानंतर पहा तेवीस, तेवीस विस्तारित रूपात कसं मांडू शकतो, वीस अधिक तीन, मग ही संख्या कशी तयार होते, वीससाठी आपल्याला माहीत आहे, आपण पाठीमागच पाहिलं आहे कसं लिहितो आपण, एक्स एक्स म्हणजे हे वीस झालं, डबल एक्स म्हणजे, आणि तीन लिहायचं आहे, तीनसाठी तीन वेळा आय, म्हणजे ही संख्या काय झाली तेवीस. त्यानंतर पहा चौतीस ही संख्या दिलेली आहे, तुमचं उत्तर माझ्या अगोदर आलं पाहिजे. तीस अधिक चार, तीस कसं लिहितो आपण, तर माहीत आहे आपल्याला ट्रिपल एक्स, हे झालं तीस, आणि पुन्हा चारसाठी आय आणि व्ही म्हणजे हे झालं चौतीस. त्यानंतर पंचेचाळीस विस्तारित रूपात मांडा अगोदर, चाळीस अधिक पाच त्यानंतर पाहूयात चाळीससाठी काय लिहितो आपण. आता लक्षातच ठेवलं पाहिजे एक्स एल म्हणजे हे चाळीस आणि पुन्हा पाचसाठी व्ही, एक्स एल व्ही. त्यानंतर पहा बावन्न कसं लिहितो आपण, तर बावन्न विस्तारित रूपात लिहिताना पन्नास अधिक दोन बरोबर, आणि मग पन्नाससाठी तर आपण एल लिहितो आणि दोनसाठी डबल I, पन्नास आणि दोन बावन्न. त्यानंतर सदुसष्टसाठी पहा साठ अधिक सात. आता साठ कसं लिहितो आपल्याला माहीत आहे एल आणि त्यानंतर काय येईल साठला एक्स आणि पुढं सात आहे, सातसाठी व्ही डबल I, म्हणजे हे काय झालं सदुसष्ट. आता पहा शहात्तर कसं लिहितो आपण, सत्तर अधिक सहा, तर पहा सत्तर, सत्तरसाठी हे पन्नास, आणखी एक्स लिहिले की साठ झाले, हे सत्तर झाले आणि आता सहा व्ही आणि आय. त्यानंतर पाहूयात आपण एकोणनव्वद. एकोणनव्वद ही संख्या कशी लिहिली जाते ते, एकोणनव्वदचं विस्तारित रूप ऐंशी अधिक नऊ बरोबर, ही संख्या लिहिताना ऐंशी, हे पन्नास, साठ झाले, सत्तर, हे ऐंशी आणि त्यानंतर नऊ, हे आय आणि एक्स, हे झालं एकोणनव्वद. त्यानंतर आपण पाहूया शहाण्णव ही संख्या कशी लिहितात ते, तर पहा शहाण्णव नव्वद अधिक सहा बरोबर, नव्वद कसं लिहितो आपण आपल्याला माहीत आहे एक्स आणि सी म्हणजे शंभरमधून दहा कमी केले तर नव्वद राहणार आणि सहा व्ही आय. त्यानंतर आपण अठ्ठ्याऐंशी संख्या पाहूयात. ऐंशी अधिक आठ हे त्याचं विस्तारित रूप झालं. ऐंशी कसं लिहिणार आपण, L X X X triple X म्हणजे हे पन्नास आणि तीस ऐंशी आणि पुन्हा आठ, आठ कसं लिहितो आपण व्ही ट्रिपल I, एक दोन तीन वेळा आय लिहायचं. अशा पद्धतीनं आपण कुठलीही संख्या रोमन संख्या चिन्ह वापरून किंवा रोमन संख्यात लिहू शकतो. आपण आता दोन अंकी संख्या पाहिल्या, आता आपण तीन अंकी संख्याही या ठिकाणी लिहिणार आहेत. पहा तीन अंकी संख्या, पहिली संख्या आहे हे पहा, ज्यांना विस्तारित रूपात संख्या मांडता येतात आणि मी मगाशी जे सांगितलं त्या तीस संख्या जर लिहिता आल्या तर तुम्ही हजारपर्यंत सर्व संख्या अचूक रोमन अंकात लिहू शकतात. आता पहा एकशे पाच, आता आपल्याला याचं विस्तारित रूप कसं लिहिता लिहिता येईल, शंभर अधिक पाच, शंभर अधिक पाच. मग कसं लिहिणार हे आपण? तर पहा, शंभरसाठी काय आहे आपल्याकडं? शी, आणि पाचसाठी नुसतं व्ही. मग काय झाली ही संख्या? एकशे पाच सी व्ही. त्यानंतर पहा दोनशे अठरा. दोनशे अठरा म्हटल्यानंतर विस्तारित रूप हे दोनशे अधिक दहा अधिक आठ बरोबर कसं लिहिता येईल आपल्याला दोनशे अठरा? मग दोनशेसाठी आपण डबल सी वापरणार, दहासाठी आपण यक्स वापरणार आणि आठसाठी व्ही ट्रिपल I. मग ही संख्या काय झाली? दोनशे अठरा. त्यानंतर पहा तीनशे चौऱ्याण्णव. तीनशे चौऱ्याण्णव विस्तारित रूपात कसं लिहिणार? तीनशे अधिक नव्वद अधिक चार. मग तीनशे ट्रिपल सी हे तीनशे, त्यानंतर नव्वद. नव्वद कसं लिहितो आपण? तर आपल्याला माहीत आहे एक्स सी हे नव्वद आणि पुन्हा चार I V. ही संख्या झाली तीनशे चौऱ्याण्णव. तुम्ही सोडवताय ना? माझ्यापूर्वी तुम्हाला सुद्धा या संख्याचं रोमन संख्यामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे, रोमन अंकात लिहिता आल्या पाहिजेत. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये निश्चित येऊ शकतो रोमन संख्यावर. आता पहा चारशे सव्वीस विस्तारित रूप चारशे अधिक वीस अधिक सहा कसं लिहिणार मग चारशे? तर चारशे आपल्याला माहीत आहे कसं लिहितो आपण? सी डी हे चारशे, पुन्हा वीसला डबल एक्स आणि सहाचं व्ही आय. म्हणजे अशा पद्धतीनं आपण लिहू शकतो. यानंतर आपण पाहूयात पुढील संख्या पाचशे एकतीस. पाचशे एकतीस संख्याचं विस्तारित रूप पहा अगोदर पाचशे अधिक तीस अधिक एक. मग पाचशेसाठी आपण काय लिहितो? तर पहा पाचशेसाठी आपण आपण काय पाहत होतो? तर पहा पाचशे एकतीस ही संख्या आपण अगोदर विस्तारित रूपात मांडली. आता ती कशामध्ये मांडणार आहेत? रोमन संख्या चिन्हात. हां, तर पहा पाचशे कसं पाचशे लिहितो आपण? डी. त्यानंतर तीस कसं लिहिणार? ट्रिपल एक्स, पाचशे तीस आणि एक आय. ही संख्या काय झाली? पाचशे एकतीस. येतंय का? समजतंय ना? आता पहा सहाशे ब्याऐंशी ही संख्या आहे. अगोदर आपण विस्तारित रूपात लिहूया. सहाशे अधिक ऐंशी अधिक दोन.
आता हीच संख्या आपल्याला लिहायची आहे कशामध्ये? रोमन संख्या चिन्हात. तर पहा, सहाशेसाठी काय आपण लिहितो? डी सी. आणि ऐंशीसाठी काय लिहितो? आपल्याला माहीत आहे एल आणि ट्रिपल एक्स ऐंशी, आणि पुढं दोनसाठी डबल I. म्हणजे ही संख्या सहाशे ब्याऐंशी झाली. त्यानंतर आणखी आपण काही संख्या लिहूयात. आणखी चार संख्या लिहिणार आहेत. तर सतरावी संख्या पहा, सातशे त्र्याहत्तर. याचा आपण अगोदर विस्तारित रूपात लिहूया. सातशे अधिक सत्तर अधिक तीन. आता सातशे कसं लिहितो आपण? हे पाचशे आणि डबल सी सातशे सत्तर, एल डबल एक्स हे सत्तर आणि तीनसाठी ट्रिपल I. मग ही संख्या काय तयार झाली? सातशे त्र्याहत्तर. आता आपल्याला आठशे सदुसष्ट ही संख्या कशामध्ये लिहायची आहे? रोमन संख्याचिन्ह वापरून. अगोदर विस्तारित रूपात लिहा. हे पहा, ज्यांना विस्तारित रूपामध्ये लिहिता येईल ते रोमन संख्या अचूक लिहू शकतात आणि सरावानं आपल्याला विस्तारित रूपात लिहिण्याची गरज पडणार नाही. आठशे अधिक साठ अधिक सात. मग आठशे कसं लिहितो आपण? डी ट्रिपल सी हे आठशे झालं. त्यानंतर साठसाठी एल एक्स साठ झालं आणि सातसाठी व्ही डबल I. अशा पद्धतीनं आपण आठशे सदुसष्ट ही संख्या रोमन संख्या चिन्ह वापरून लिहू शकू. त्यानंतर नऊशे एकोणपन्नास विस्तारित रूपात अगोदर लिहूयात. नऊशे एकोणपन्नास लिहित असताना बघा विस्तारित रूपामध्ये नऊशे कसं लिहिणार? सी एम अगोदर विस्तारित रूपातल्या नऊशे, त्यानंतर चाळीस, त्यानंतर नऊ, म्हणजे नऊशे अधिक चाळीस अधिक नऊ बरोबर नऊशेसाठी सी एम. त्यानंतर चाळीससाठी आपल्याला माहीत आहे काय येईल? एक्स एल आणि नऊसाठी I x. ही झाली नऊशे एकोणपन्नास. सहाशे अठ्ठावीस ही संख्या लिहिताना पहा, अगोदर विस्तारित रूपातल्या सहाशे अधिक वीस अधिक आठ बरोबर सहाशेसाठी आपण काय लिहितो? डी आणि सी हे झालं सहाशे वीससाठी डबल एक्स आणि आठसाठी व्ही ट्रिपल I. अशा पद्धतीनं आपण कोणतीही रोमन संख्या तीन अंकी असो अथवा दोन अंकी असो लिहू शकतो. काळजीपूर्वक आजचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला त्यांना रोमन संख्या लिहिण्यासाठी काहीही अडचण येणार नाही. थोडासा सराव करा, रोमन संख्या चुकणार नाहीत. समजलं असेल सर्वांना. धन्यवाद.